निवडणुकीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्या अनुषंगाने काल आयोगाने डिक्लेअर केल्यापासून बाय डिफॉल्ट आचारसंहिता लागू झालेली आहे. याबाबत याबाबत आपण सर्व राजकीय पक्ष असतील, कार्यालय प्रमुख असतील, सर्वांना सूचना दिल्या आहेत, त्यांची मीटिंग्स पण घेतली आहे. कालच्या पत्रकार परिषदेतील राज्य निवडणूक आयुक्तांच्या सूचनेनुसार आपलं दहा तारखेपासून नॉमिनेशनला सुरुवात होणार आहे. त्याआधी सहा नोव्हेंबर रोजी माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत निवडणुकीची अधिसूचना जाहीर केली जाणार आहे. त्यानंतर दहा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर हा नॉमिनेशन नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा कालावधी असणार आहे. दाखल झालेल्या नॉमिनेशनची छाननी जी आहे ती अठरा नोव्हेंबर रोजी होणार आहे. त्यानंतर जी माघार आहे तर एकवीस नोव्हेंबरपर्यंत ज्या उमेदवारांना माघार घ्यायची असेल तर एकवीस नोव्हेंबरपर्यंत त्याचा कालावधी आहे. नॉमिनेशनच्या बाबतीत किंवा छाननीच्या वेळी जर काही न्यायालयीन प्रक्रिया, अपील वगैरे झाले तर अशा बाबतीत माघारीची मुदत जी आहे ती पंचवीस नोव्हेंबरपर्यंत आहे. ही सगळी प्रोसेस झाल्यानंतर दोन डिसेंबर रोजी आपलं नवापूर नगर परिषदे परिषदेसाठी मतदान होणार आहे आणि तीन डिसेंबर रोजी मतमोजणी आणि निकाल जाहीर होणार आहे. या प्रक्रियेसाठी माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांच्यामार्फत माझी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नियुक्ती केलेली आहे. सी ओ साहेबांची सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नियुक्ती केलेली आहे आणि आपल्या कार्यालयातील कुलकर्णी साहेब जे आहेत, संजय गांधी नायब तहसीलदार, त्यांची अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नेमणूक केलेली आहे. आजपासूनच आपण सर्व निवडणुकीच्या कामकाजाला सुरुवात केलेली आहे. आपले मतदान केंद्र असतील, मतदार याद्या आहेत, सर्व प्रक्रिया फायनल झालेली आहे. ते त्याबाबत आपण राजकीय पक्षांना याबाबत माहिती पण दिलेली आहे. सात नोव्हेंबर रोजी आपली मतदार केंद्रांनी आहे मतदार यादी देखील प्रसिद्ध होणार आहे. तर या प्रकार.